सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायक्रिटिस हे आता प्रतिमाची भेट घेऊन निघून जातात. तर सायक्रिटिसने आता प्रतिमाला देण्यासाठी गोळ्यांची चिठ्ठी दिलेली असते. ताबडतोब आता प्रिया ती गोळ्यांची चिठ्ठी रविराजकडून घेते. तेवढ्यात पाठीमागून पूर्णाई प्रियाला म्हणते की प्रिया, ताबडतोब ती चिठ्ठी कल्पना किंवा सायलीकडे देती, त्या व्यवस्थित प्रतिमाला गोळ्या देतील. तेव्हा आता प्रिया म्हणते की नाही पूर्णाई, ती माझी आई आहे तेव्हा तिची काळजी घेणं माझं कर्तव्य आहे आणि मी माझ्या आईची योग्य आणि व्यवस्थित काळजी घेऊन मी देईल ना तिला गोळ्या व्यवस्थितपणे. तेव्हा आता रविराजच्या डोळ्यात बघत प्रिया म्हणते की हे बघा बाबा, मला माहिती आहे कधी कधी मी खूप हट्ट करते. तेव्हा आता प्रिया म्हणते की बाबा, मला तुम्ही एक चान्स द्या ना. तर रविराज म्हणतो की प्रिया, प्रतिमाला तूच गोळ्या दे, फक्त मी अश्विनकडून गोळ्या मागून घेतो. असे म्हणत पटकन आता रविराज प्रियाकडून ती चिठ्ठी हिसकावून घेतो. त्यानंतर आता सायली आणि अर्जुन हे बेडरूममध्ये येतात. तर आता सायली म्हणते की बघितलं का, प्रियाने अखेर प्रतिमा आईची जबाबदारी घेतलीच. प्रिया किती जरी चिडखोर असली ना तरी ती तिच्या आईकडे कधीच दुर्लक्ष करणार नाही आणि तुम्ही म्हणता प्रिया तन्वी नाही म्हणून. तर अर्जुन आता हुंदके देत हूं म्हणतो. तर सायली म्हणते की माझं जर बोलणं तुम्हाला पटत नसेल ना तेव्हा तुम्ही असं करता, तेव्हा तुम्ही एकदा स्वीकारूनच टाका ना तर प्रिया तन्वी आहे म्हणून. सायली म्हणते की आणि तुम्ही आता हा विषय बंद करून टाका. तर अर्जुन म्हणतो की आत्ता मी हा विषय काढलाच नाही. सायली म्हणते की पण तुमच्या मनातून देखील तो गेलेला नाहीये. तर अर्जुन म्हणतो हो. तर सायली म्हणते की बघा परत हो. अर्जुन म्हणतो की मी काही बोललेलं तुम्हाला चालत नाही, मी हो म्हटलेलं देखील तुम्हाला आवडत नाही, तेव्हा सायली मी काय करू? सायली म्हणते की तुमचं जर वकिलाचं जे डोकं आहे ना त्याला जरा विश्रांती द्या, जाऊ दे, मी कशाला तुमच्याशी बोलत बसले, झोपते मी. तर अर्जुन मान हलवतो. तर अर्जुन म्हणतो गुड नाईट. ती ऐकून आता सायलीला खूप राग येतो आणि थाडथाड पाय आपटत सायली आता कॉटवर जाते आणि कंबल घेऊन आता झोपू लागते. तिरप्या डोळ्यांनी अर्जुन हळूच सायलीकडे बघत असतो आणि आता त्याच वेळेस कंबल घेऊन झोपलेल्या सायलीचे दोन्ही पाय बाहेर आलेले असतात आणि सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र आता अर्जुनच्या अगदी समोर असते. त्याच वेळेस अर्जुन आता सायलीकडे बघतो आणि अर्जुनचे लक्ष आता समोर जाते. ताबडतोब आता अर्जुन उठून उभा राहत सायलीच्या कॉटजवळ येतो आणि सायलीच्या पायाजवळ ती फाईल पडलेली बघून अर्जुन ती फाईल हातात घेत म्हणतो की ही फाईल इथून कुठून आली? आणि ताबडतोब आता ती फाईल घेऊन अर्जुन पुन्हा खुर्चीवर जाऊन बसतो. तर सायली आता इकडच्या कुशीवरून तिकडच्या कुशीवर होत पाय आतमध्ये घेते. आणि आता इकडे दुसऱ्या दिवशी सगळेजण सुभेदारांच्या घरी नाश्ता करत असतात. तर तेवढ्यात रविराज सायलीला म्हणतो की सायली, हे दूध आणि साधनाने दिलेल्या गोळ्या या प्रतिमाला दे. तर तेवढ्यात प्रिया उठून सायलीसमोर येते आणि म्हणते की थांब, तू का माझ्या प्रतिमा आईला गोळ्या देणार? आता ठरलंय ना, माझ्या आईची काळजी मी घेऊन मीच तिला गोळ्या देणार. प्रिया म्हणते की तेव्हा आता दूधसुद्धा मी तिलाच देणार आणि गोळ्यासुद्धा मीच दे इकडे त्या गोळ्या. तर हसतच सायली म्हणते की बरं दे तू गोळ्या. आणि आता सायली त्या गोळ्या प्रियाला देते. इकडे आता प्रिया तो दुधाचा ग्लास टेबलवर ठेवत त्या गोळ्यांची बॉटल उघडते तेव्हा प्रिया विचार करते की या गोळ्यांच्या जागी मला साध्या गोळ्या ठेवायला हवेत, तेव्हा प्रतिमाचा मेंदू आणि डोके असंच राहील. आणि आता हसतच प्रिया म्हणते की आई घे बरं तू ह्या गोळ्या. प्रिया आता प्रतिमाला गोळी देते आणि प्रतिमा ती गोळी घेऊन दूध घेऊ लागते. तर आता प्रिया म्हणते की आई किती शहाणी आहे, घे बरं दूध सगळं पिऊन घे. ते बघून आता सायली अर्जुनला म्हणते की बघितलं का प्रिया तिच्या आईची किती काळजी घेते ती. सायली म्हणते की आणि हे सगळ्यांना दिसतंय सुद्धा आणि जाणवतं सुद्धा, तुम्ही तुमच्या डोक्यात उगाच संशय घेऊन बसले. त्यानंतर आता इकडे पूर्णाई म्हणते की तन्वी, प्रतिमाचं दूध पिऊन झाल्यानंतर तिला तिच्या रूममध्ये घेऊन जा. तर तेवढ्यात घाई करत प्रिया म्हणते की पूर्णाई मला जरा बाहेर जायचं आहे. आणि पटकन आता प्रिया ती तिचा दूध घेऊन आता बाहेर जाऊ लागते. तर रविराज म्हणतो की आत्ता एवढ्या धावपळीत कुठे चाललीस तू? हसतच प्रिया म्हणते की बाबा मी कॉलेजला चालली, अर्जंटली एक असाइनमेंट सबमिट करायचे ना. तेव्हा आता सगळ्यांना बाय करत प्रिया तिथून जाते. प्रिया जाताच इकडे अर्जुन विचार करतो की हिला कधी कॉलेज असतं, कधी असाइनमेंट, तर कधी क्लास, आणि ही शिकते तरी कुठे आणि ही एवढी अचानक का गेली? तेवढ्यात विचार करत अर्जुन म्हणतो की मी आलोय, मला अर्जंट ऑफिसला जायचंय. तेव्हा कल्पना म्हणते की अरे अर्जुन डबा. तर अर्जुन म्हणतो की नको आणि बाय असे करत अर्जुन बाहेर निघून जातो. तर आता इकडे प्रताप रविराजला म्हणतो की अर्जुन एवढा काम करतोय, चला आता मी सुद्धा निघतो. आणि प्रताप सुद्धा आता कामाला जातो. त्यानंतर आता इकडे प्रिया ही तिच्या कारमधून जात असताना अर्जुन हा आता प्रियाचा पाठलाग करून प्रियाच्या मागावरती तिच्या पाठीमागून गाडी घेऊन जात असतो. इकडे आता सायली ही गणपती बाप्पाकडे येत म्हणते की गणपती बाप्पा, प्रतिमा आत्याची स्मृती लवकर परत आणणारे. पूर्णाई आणि रविराज काकांना खूप प्रतीक्षा आहे आणि खूप अपेक्षाही आहेत. सायली म्हणते की डॉक्टर साधना म्हणाल्या होत्या प्रतिमा आत्याच्या केसमध्ये इतरही दुसरे उपचार असू शकतात. सायली म्हणते की फक्त औषधांवर अवलंबून न राहता घरगुती देखील काही उपाय करून बघितले तर. सायली म्हणते की मी डॉक्टरांना फोन करून विचारू का, असा विचार करून सायली तिचा मोबाईल घेते आणि डॉक्टर साधनाला कॉल करते. त्यानंतर आता डॉक्टर साधनाला फोन करतात सायली ही मी सायली सुभेदारीन बोलते, तुम्ही कामात नाही आहात ना असे साधनाला विचारते. तेव्हा आता साधना म्हणते की अगं नाही, बोल प्रतिमा कशा आहेत? तर आता सायली म्हणते की तुम्ही दिलेल्या आता प्रतिमा त्याला आम्ही व्यवस्थित वेळेवरती गोळ्या देतोय, पण डॉक्टर तुम्ही बोलल्या होतात की प्रतिमा आत्याच्या केसमध्ये अजूनही दुसरे काही उपाय आहेत म्हणून ते करू शकतो का आपण? ते ऐकून आता साधना ही विचारात पडते. इकडे आता अर्जुन हा प्रियाचा पाठलाग करत जात असतो. इकडे आता विचार करून डॉक्टर साधना म्हणते की हो सायली एक उपाय आहे, पण तो जर आपला सक्सेस झाला तर अतिउत्तम, पण तो थोडासा रिस्की आहे. तर सायली म्हणते की डॉक्टर, तुम्ही सांगा ना, मी सगळं काही करायला तयार आहे. तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की हे बघ, प्रतिमासारखे कोमामध्ये गेलेले पेशंट जेव्हा माझ्याकडे येतात ना, तेव्हा मी त्यांना अगोदरची घटना जी घडलेली आहे ना ती डोळ्यासमोर आणण्यासाठी आठवण करून देते. तेव्हा आता सायली म्हणते की म्हणजे घडलेली घटना परत घडवून आणायची म्हणजे? तर लगेचच डॉक्टर म्हणतात की उदाहरणार्थ एखाद्या माणसाला जर शॉक बसला असेल तर आम्ही ती सिच्युएशन रिक्रिएट करतो, जेणेकरून त्याला असं वाटतंय की तो आत्ता उंचावरून पडणार आहे. डॉक्टर म्हणतात की तेव्हा त्याच्या मनाशी जडलेल्या ताज्या आठवणी पुन्हा जाग्या होतात आणि मग त्याला सगळं काही आठवायला लागतं. पण प्रतिमा वहिनी बाबतीत हा ॲक्सिडंट रिक्रिएट करणं खूप कठीण आहे. डॉक्टर म्हणतात की तो उपाय जरी चमत्कार घडवून आणत असला ना तरी आपण सध्या त्यांना औषधच देऊ. तेव्हा आता असं तर सायली म्हणते की म्हणजे 20-22 वर्षाच्या अपघाताची ती जर ती पुनरावृत्ती केली तर प्रतिमा त्याच्या बाबतीत चमत्कार घडू शकतो का? तर डॉक्टर म्हणतात की हो. तेव्हा लगेचच खुश होऊन सायली म्हणते की thank you doctor. आणि आता इकडे प्रिया ही एका ठिकाणी येऊन गाडी थांबवते आणि म्हणते की आज काही जरी झालं तरी महिपत साक्षीला मी माझा प्लान सांगणारच आहे. तर तेवढ्यात पाठीमागून अर्जुन त्याच्या गाडीतून तिथे येतो. तर आता काचेतून प्रियाला अर्जुनची गाडी दिसते आणि प्रिया विचार करते की ही अर्जुनचीच गाडी आहे ना, आणि मी महिपतकडे येणार हे अर्जुनला कळलं तर नसेल ना, असा विचार करून आता प्रिया देखील घाबरलेली असते आणि म्हणून हा माझा पाठलाग करत असेल का असा विचार आता प्रिया करते. इकडे आता अर्जुन म्हणतो की हिचं कॉलेज इकडे कुठे? तर इकडे प्रिया डोक्याला हात लावत म्हणते की मेले आता मी, आणि आता काही जरी झालं तरी ही सिच्युएशन फेस करायलाच हवी. आणि आता प्रिया ही कारमधून उतरते. कारमधून उतरताच आता नाटक करत प्रिया ही पाठीमागे अर्जुनच्या गाडीकडे येते आणि अर्जुनच्या गाडीसमोर येऊन दरवाजावर टकटक असा आवाज करते. तर अर्जुन काच उघडतो. तेव्हा आता प्रिया अर्जुनला बघताच म्हणते की अरे अर्जुन, तू इथे आणि इकडे कसा? तर आता प्रिया म्हणते की मी इकडून जात होते, गाडीतून उतरले, मला वाटलं गाडीच्या टायरमध्ये हवा कमी आहे, मी खाली उतरले आणि हवा चेक केली आणि इकडे बघते तर काय तू माझा पाठलाग करतोयस की काय? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हो, मी तुझाच पाठलाग करत होतो, पण तू इकडे कशाला काय करतेस? तेव्हा आता प्रिया म्हणते की अरे माझी इकडे एक मैत्रीण आहे ना, तिच्यासाठी मी इकडे आली होती आणि तिला पिकअप करून जाणारच होते. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की हो, मी तुझा पाठलाग करतोय कारण मला तुझ्यासोबत टाईम स्पेंड करायचा होता, घरी वेळच मिळत नाही ना, तेव्हा कॉलेज सुटलं की आपण जाऊ बाहेर. ते ऐकून प्रिया खूप खुश होते आणि प्रिया म्हणते की अच्छा, यासाठी तू माझा पाठलाग करत होतास का? चलो आता कॉलेजला मारो गोळी. तर आता प्रिया म्हणते की चल. तर अर्जुन म्हणतो की पण तुझी मैत्रीण? तर प्रिया म्हणते की मी करील रे तिला मॅनेज.
प्रिया म्हणते की अर्जुन, आपण जाऊयात एखाद्या मस्त कॅफेमध्ये. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की आपण माझ्या ऑफिसमध्ये जाऊ, माझ्या केबिन एवढी सेफ जागा आपल्याला कुठे मिळेल आणि किती प्रायव्हसी मिळेल. तर प्रिया खुश झालेली असते. प्रिया म्हणते की पुढच्या 10च मिनिटात मी तुझ्या ऑफिसमध्ये असेन आणि बाय असे करत प्रिया आता अर्जुनच्या ऑफिसकडे निघते. इकडे आता अर्जुन म्हणतो की ही इकडे नक्कीच काहीतरी दुसरं करायला आली होती. तर आता इकडे प्रिया ही हसतच विचार करते की मला वाटलं अर्जुनला माझा संशय आला, पण अर्जुन तर माझ्या प्रेमातच पडलाय. इकडे आता सायली विचार करते की त्या अपघाताचं नाव जरी घेतलं तरी अंगावर काटा येतो. त्या अपघात झाला म्हणजे ती सुभेदारांना एक सगळ्यात मोठी जखम होती. सायली विचार करते की पण डॉक्टर म्हणाल्या जर तो सीन रिक्रिएट केला आणि प्रतिमा आत्याला जर काही आठवलं तर. आणि आता इकडे सायली विचार करत असते की पुन्हा आता प्रतिमा आत्या जर रक्तबंबाळ झाली तर प्रतिमा आत्याला सगळं काही आठवेल का? तेवढ्यात आता रविराज तिथे देवी आईच्या पाया पडतो आणि म्हणतो की सायली बाळा, अगं काय करतेस? तर सायलीचं मात्र काही लक्ष नसतं. तेव्हा सायलीच्या हाताला धरून भानावर आणत रविराज म्हणतो की अगं कसला विचार करतेस? तेव्हा आता भानावर सायली म्हणते की हा रविराज काका, अहो माझा नुसता गोंधळ उडालाय आणि काय अयोग्य आणि काय योग्य तेच मला काही कळत नाही. रविराज म्हणतो की कशाबद्दल बोलते सायली तू? सायली म्हणते की मी डॉक्टर साधनांना मगाशी कॉल केला होता, तेव्हा मी त्यांना विचारलं की गोळ्या औषधांशिवाय अजून प्रतिमा आत्यासाठी बरं करायला काही दुसरा उपाय आहे का? माफ करा, मी तुम्हाला न विचारता त्यांना कॉल केला. तर रविराज म्हणतो की प्रतिमासाठी न मला विचारायची काहीच गरज नाही आहे सायली. रविराज म्हणतो की प्रतिमासाठी जेवढी तू या घरात धडपड करते ना तेवढी धडपड कोणीच करत नाही. रविराज म्हणतो की बोल, काय म्हणाल्या डॉक्टर साधना? तेव्हा आता सायली म्हणते की त्या मला म्हणाल्या की प्रतिमा आत्याचा जो अपघात झाला होता त्याची आपण पुनरावृत्ती करायला हवी. जर आपण असं केलं तर कदाचित प्रतिमा आत्याला त्यांची स्मृती लवकर परत येईल आणि चमत्कार होईल. रविराज आता सायलीचे ते सगळे बोलणे ऐकतो. सगळी हकीकत सांगून सायली म्हणते की पण एका बाजूला मला काका भीतीसुद्धा वाटते, प्रतिमा आत्यासाठी आपण हा धोका पत्करून हे सगळं घडून आणलं तर, पण दुसऱ्या बाजूला जर काही झालं तर याची भीतीसुद्धा वाटते. तेव्हा आता सायली म्हणते की काहीच कळत नाही या घडलेल्या अपघाताची पुनरावृत्ती कशी करायची. तेव्हा आता रविराज म्हणतो की घडवून आणायची ती घटना, हे बघ सायली, प्रतिमासाठी मी आकाश पाताळ एक करील, काहीही करीन, तेव्हा हे करायला मला काहीच पर्वा नाही. तेव्हा आता सायली म्हणते की म्हणजे काका तुम्हाला सुद्धा पटतंय नाही.
तेव्हा आता सायली म्हणते की तुम्हाला सुद्धा असं वाटतंय ना, जे काही होईल ते चांगलंच होईल. तेव्हा आता रविराज म्हणतो की सायली, आजपर्यंत देवाने आमची खूप परीक्षा बघितली, तेव्हा आता नाही, आता जे काही होईल ते चांगलंच होईल. तेव्हा आता सायलीला देखील खूप आनंद झालेला असतो. पुन्हा आता सायली चेहरा बारीक करते तर रविराज म्हणतो की काय आता काय झालंय? तर सायली म्हणते की रविराज काका, आपल्याला तर ही कल्पना पटली, पण पूर्णाला आपण हे कसं पटवून देऊ आणि त्यांना हे आवडेल का? त्यानंतर आता रविराज आणि सायली हे पूर्णाई, कल्पना आणि प्रतापकडे येत त्यांचा प्लान सांगतात. तेव्हा पूर्णाई म्हणते की मला हे अजिबात पटलेलं नाही आहे. तेव्हा आता रविराज पूर्णाईला समजावतो आणि म्हणतो की पूर्णाई, हे बघ, जर आपण तो अपघात रिक्रिएट करून पुन्हा घडवून आणला तर प्रतिमाची स्मृती परत येऊ शकते. तेव्हा आता कल्पना म्हणते की पण यातून जर काही वाईट घडलं आणि भलतंच घडलं तर? तेव्हा आता पूर्णाई म्हणते की हे बघा, मी याला परवानगी देत नाही आणि आता प्रतिमासाठी आपण गोळ्या औषधं सुरू केल्यात ना. पूर्णाई म्हणते की तेव्हा आता तेच पुरं. तर आता रविराज म्हणतो की पूर्णाई, मी आणि सायली प्रतिमाचा जीव धोक्यात येईल असं तुम्हाला कसं वाटू शकतं? प्रताप म्हणतो की अरे रविराज, भीती तर वाटते. तर रविराज म्हणतो पूर्णाई, भीती तर माझ्याही मनात आहे, पण त्याही पेक्षा जादा आशा आहेत पूर्णाई. रविराज म्हणतो की प्रतिमा जरी माझ्या समोर असली ना तर आमच्यामध्ये खूप अंतर आहे सध्या. रविराज म्हणतो की तिने माझ्या नावाचं मंगळसूत्र घालायला नकार दिला, त्याचा मला त्रास नाही होत. तिने मंगळसूत्र माझ्या नावाचं घालो अगर ना घालो. रविराज म्हणतो की पण तिने आमचं नातं स्वीकारायला नकार दिला, त्याचा मला खूप त्रास होतोय पूर्णाई. रविराज म्हणतो की जीव जाईपर्यंत मी तिची वाट बघितली पूर्णाई, आणि अजून मी किती दिवस तिची वाट बघणार आहे.
आणि आता त्यानंतर पूर्णाईला सुद्धा काय बोलावे आणि काय कळत नसतं. अखेर पूर्णाईसुद्धा आता तो ॲक्सिडंटचा सीन रिक्रिएट करायला तयार झालेली असते. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य हे बेडरूममध्ये येतात, तर प्रिया ही आता अर्जुनला कॉफी घेऊन येते. प्रियासुद्धा आता अर्जुनच्या प्रेमात पडलेली असते. तेव्हा आता मोठ्या हुशारीने अर्जुन ती कॉफी प्रियाच्या हातातून घेत असताना ती कॉफी प्रियाच्याच पायावर सांडतो. तेव्हा आता पटकन प्रिया ही वॉशरूममध्ये जाऊन तिचा पाय स्वच्छ करते आणि पुन्हा परत येते. तर अर्जुन आता कपाटातून टॉवेल काढून तन्वीला म्हणतो की तन्वी, मी तुझे पाय पुसतो. तर अर्जुनकडे बघत तन्वी म्हणते की नाही अर्जुन, त्याची काहीच गरज नाही. आणि तन्वी म्हणते की जाते मी खाली, आणि तन्वी जाऊ लागते. तेव्हा आता जात असलेल्या तन्वीचा भिजलेल्या पायाचे ते तुळशीपत्राची शाई आता फरशीला लागते आणि लगेचच ती शाई बघत अर्जुन म्हणतो की पेंट, या पेंटचा आणि बड्डे मार्कचा नक्कीच काहीतरी संबंध असेल. तर आता प्रियाच्या पायातील खोट्या तुळशीपत्राची शाई अर्जुनला दिसलेली असते. तेव्हा आता इकडे 22 वर्षानंतर पुन्हा तो अपघाताचा सीन रिक्रिएट करून सायली आणि रविराज प्रतिमाची स्मृती कशी परत आणतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.